केदारनाथ यात्रा मानस पूजेतून चालू आहे. रोज भरपूर आमचा शिवनाम होतोय. ओम नमः शिवाय, श्री वर्धनाय नमः. शिवलीलामृत अध्याय वाचन होतंय आणि त्याचबरोबर राहुग्रह मंत्रही होतोय. एक दिवस उपासना 199 रुपये आहे. आणि काल आपण सौराष्ट्र सोरटी सोमनाथ पाहिलं, पण त्याच्यातला काही भाग अजून कथेचा आहे, तो आपण पाहूया. कारण सखोल कथांमधूनच आपण पुढे जाणार आहोत. आपण घाई करत लवकर आपल्याला गोष्टी संपवायच्या आहेत असं नाही. आपण अतिशय शांत चित्ताने आपला हा शिवप्रवास सुरू आहे. मानस पूजेतून केदारनाथ यात्रा, यामध्ये तिथला वारा, पालखीत बसलेली मी आणि चालू असलेला शिवनाम माळ. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. ओम श्री वर्धनाय नमः, ओम वर्धनाय नमः, ओम वर्धनाय नमः. आणि तुपाचा दिव्याची संततधार सुरू आहे, तूप वाहणं चालू आहे. तो शंकू आकाराची जी महादेवाची पिंड आहे, त्या हेल्याच्या पाठीचा भाग आहे, त्याच्यावर तुपाचा अभिषेक सुरू आहे. आम्ही गाभाऱ्यात बसलो आहोत, नाम सुरू आहे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. आणि आता आपण पुढच्या कथेला लागूया. सोमनाथाच्या या वैभवसंपन्न पवित्र स्थानावर मुसलमानांची अनेक आक्रमणे झाली. इसवी सन 722 मध्ये सिंध प्रांताचा सुभेदार असलेल्या जुनामदने येथे सर्वप्रथम हल्ला केला. अमाप संपत्तीची लूट केली. चुंबकीय चमत्काराच्या कौशल्याने अधांतरी दिसणारी जी सोमनाथाची भव्य मूर्ती गजनीच्या मोहम्मद घोरीने आक्रमण करून फोडली, तो अशुभ दिवस होता. शुक्रवार दिनांक 11 मे 1025. आज बघा, आज आपण 2025ला ही कथा वाचतोय. म्हणजे आपल्याला या ही पुढची कथा जर वाचली नसती तर हे साल आपल्याला समजलं नसतं. वेळ होती सकाळी 9:46ची. तेव्हापासून गजनीच्या महम्मदाला मूर्तिभंजक म्हटले जाते. या दिवशी त्याने जवळपास 17 कोटी रुपयांची संपत्ती लुटली. इसवी सन 1297 मध्ये अल्लाउद्दीन खिलजीने आपला सरदार अल्तफ खान याला सोरटी सोमनाथ येथे पाठवून मंदिराची तोडफोड केली. त्यानंतर 1479मध्ये महम्मद बेगडा ह्याने 1503मध्ये मुजफ्फर शहा आणि 1701मध्ये धर्मार्ध औरंगजेबाने सोरटी सोमनाथाचे मंदिर भ्रष्ट केले, तोडफोड केली, अनेक अनेक चौहत्या केली. या अमाप आणि अमाप संपत्ती लुटून नेली. त्यानंतर 1783मध्ये शिवभक्त साध्वी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांनी सोमनाथाचे नवे मंदिर उभारले. 1947मध्ये देश स्वतंत्र झाल्यावर गुजरातचे सिंह सरदार वल्लभभाई पटेल यांनी पुन्हा सोरटी सोमनाथ मंदिराचा जीर्णोद्धार केला. यासाठी त्यांना महाराष्ट्रातील काकासाहेब गाडगीळ यांनी सल्ला दिला होता. या जीर्णोद्धारामुळेच भारतीय शिल्पकलेला स्वर्गीय सौंदर्याचा एक उत्कृष्ट नमुना या भावनेने संपूर्ण जगाचे याकडे लक्ष वेधले गेले. शुक्रवार दिनांक 11 मे 1951 सकाळी 9:46 वाजता भव्य मंदिरात श्री सोमनाथाच्या ज्योतिर्लिंगाची प्राणप्रतिष्ठा झाली. त्यावेळी तत्कालीन भारताचे राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांच्या शुभ हस्ते वेदमूर्ती तर्कतीर्थ लक्ष्मणशास्त्री जोशी यांच्या वेदमंत्र घोषात अतिशय उत्साह व वाजत गाजत करण्यात आली स्थापना, प्राणप्रतिष्ठा केली वाजत गाजत. भारताचे हे आद्य ज्योतिर्लिंग कोट्यावधी भक्तांचे श्रद्धास्थान आहे. लाखो भाविक येथे येतात. अनेक सिद्ध सत्पुरुष याचा सत्संग सत्पुरुष या पुरुषांचा सत्संग लोकांना घडतो. दानशूर लोकांच्या दानामुळे सोमनाथाच्या वैभवाला पुन्हा झळाळी प्राप्त झाली. नास्तिकांनी मंदिराचा विध्वंस केला होता, पण भारतीयांच्या श्रद्धा अभिमानाला कोणीही तोडू शकले नाही. त्या श्रद्धेचे साक्षात प्रतीक म्हणजे सोमनाथ ज्योतिर्लिंग. समुद्र कनान्यावर काठियावाड प्रदेशात प्रभासापट्टणमच्या आजूबाजूला अनेक मंदिरे, स्मारक आणि पौराणिक ठिकाणे आहेत. त्यांच्या कथाही प्रसिद्ध आहेत. त्यातच हे सूर्य मंदिर फार प्रसिद्ध आहे. अतिप्राचीन मंदिरात आज मूर्ती नाही, पण त्याचा भग्न अवशेषावरून मंदिराच्या प्राचीन शिल्पकलेची उत्कृष्टतेचा परिणाम, त्याचा उत्कृष्टतेचा प्रत्यय येतोय.
त्याचप्रमाणे एक जुने मंदिर आहे भद्रकाजीचे. मंदिराच्या प्रवेशद्वाराजवळ उजव्या बाजूला असलेल्या भिंतीवर 51 काव्यपंक्तींचा शिलालेख आहे. या शिलालेखात राजा कुमारपालने जी मंदिरे बांधली व जो दानधर्म केला त्याचा उल्लेख केलेला आहे. अनेक पौराणिक ठिकाण मल्लांतक भगवान श्रीकृष्णाच्या डाव्या पायाच्या अंगठ्याला व्याधाने मारलेला बाण लागला होता. त्या बाणाच्या जखमेतून जिथे रक्त गळाले ते स्थान म्हणजेच भल्लांतक तीर्थ होय. या ठिकाणी भगवान श्रीकृष्णांची मूर्ती आहे. याच ठिकाणी अर्जुनाला सुभद्रा मिळाली. कार्तिक पौर्णिमेला येथे मोठी यात्रा भरते. काठियावाडच्या कुशाव्रत क्षेत्रात भगवान श्रीकृष्णाची सोन्याची द्वारका बनवली आहे. पुढे कालांतराने या कुश दर्भाचे मुसळ बनले व त्याच्या प्रहाराने यादवांचा सर्वनाश झाला. श्रीकृष्ण व बलराम या घटनेमुळे व्यथित झाले. बलराम एक समुद्री गुहेत प्रवेश करून आपले अवतार कार्य संपविले बलरामने, आणि आजही ती गुहा तिथे आहे. याच मार्गात हिरण्या नदीवर एक विशाल घाट बांधलेला आहे. या घाटावर भगवान श्रीकृष्णाचा अंत्यसंस्कार करण्यात आला होता. आज तेथे एक भव्य स्मारक आहे, स्मारक व गीता मंदिर उभारण्यात आले आहे. भगवान श्रीकृष्णाच्या पार्थिव देहावर जिथे अग्निसंस्कार झाला त्या ठिकाणी श्रीकृष्णाची स्फटिक मूर्ती स्थापन केली आहे. त्या मूर्तीचे दर्शन घेताना श्रीकृष्णाच्या बाललीला, त्याचा जन्म, त्याचे बालपण, त्याची रासक्रीडा, महाभारतातील प्रसंग, त्याचा गीता उपदेश व अवतार कार्याची समाप्ती ही सगळा कथाभाग आपल्या डोळ्यासमोर उभा राहतो. याच प्राचसपट्टणच्या परिसरात प्राचीन काळी अगस्ती ऋषींनी समुद्राचे प्राशन केले होते. रावण, पांडव, जनमेजय आदी अनेक पुराण प्रसिद्ध व्यक्तींनी या क्षेत्राचे दर्शन घेतले आहे. माघा महिन्यात येणाऱ्या महाशिवरात्रीला श्री सोमनाथ ज्योतिर्लिंग येथे मोठी यात्रा भरते. भारतातील कोणत्याही ठिकाणाहून सोरटी सोमनाथला जाण्याकरिता अहमदाबादपर्यंत राष्ट्रीय महामार्गाने जाऊन पुढे गुजरात राज्यमार्गाने सोरटी सोमनाथला जाता येते. अशी ही सोरटी सोमनाथ कथा तुम्हाला कशी वाटली? तुम्ही जरूर ऐका, शेअर करा आणि या कथेमुळे आपल्याला सर्व माहिती मिळाली आणि आपलं हे जे श्रद्धास्थान आहे त्याला आता कुणीही हात लावणार नाही, कारण आपलं सरकार मोदी सरकार आहे आणि त्यांच्या कार्याला त्यांना आपल्या अयोध्येतून स्थापन केलेल्या श्रीरामाला वंदन करून आजचा भाग मी इथेच संपवते. उद्या आपण मल्लिकार्जुनला जाणार आहोत आपल्या केदारनाथ यात्रेमध्ये. कैलासराणा शिवचंद्रमौळी, फणेंद्र माथा मुकुटी जळाळी, कारुण्य सिंधू भवदुःखहारी, तुझ वीण शंभो मज कोण तारी.